श्री साई स्पोर्ट्सची ब्लॅक बॅट कोणाकडे असेल तर लगेचच आणून द्या. मिळाली? ओके. ही लाईट गेली का? बॉल तयार. ड्राईव्ह करायचा होता, अडवलंय. रनआउटची संधी आणि येस, धावचीच्या स्वरूपात विकेट आपण पाहतोय. धक्का मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय, दुसरा लागतोय. बॅटिंग करताना डीजे मयंक सुपर किंगला. करण्याचा प्रयत्न. ओ हो हो, अनबिलिव्हेबल, काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये. ओव्हर हायट्रिक पूर्ण झालीये. तिसऱ्या विकेटचं पतन शून्यावरती, धक्का तिसरा डीजे मयंक सुपर किंग्सला.
जय शेठ पाटील सोनार पाड्याचा बिंजोर छकडे वाला. अरे जय.
गोलंदाज तयार. पुढे येऊन ऑनसाईडला ढकललं एका धावेसाठी. धावसंख्या दोन. नाही, पेनल्टी मायनस नाही करायची. नको नको नको, ऍड करू. पेनल्टी कधीच मायनस होत नाही, कधीच मायनस नाही करायची. नाही.
ड्राईव्ह केलाय, नाही, एकच रन. ऑन ड्राईव्हचा तुफानी फटका होता, पण काय की बघा इथे बंदिस्त जाळ्यातलं क्रिकेट आहे. इथे उपस्थित जेवढे आहेत त्यांनी ग्रामीण टेनिस क्रिकेटला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या मित्रांनो. एक लाख सबस्क्रायबर आज होणार आहेत आणि आज या आपल्या स्पर्धेनिमित्ताने एक लाख सबस्क्रायबर झाले तर राजा जोशीकडून इथे मात्र केक कट करून सेलिब्रेशन केलं जाईल, लक्षात ठेवा प्लीज. लक्षात ठेवा मित्रांनो, अजूनही ग्रामीण टेनिस क्रिकेट या वाहिनीला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. येस, फलंदाज बाद, बिग विकेट डाऊन, चौथा धक्का सहा या आकड्यावरती डीजे मयंक सुपर किंगला. One more gone. सहा धावा, चार विकेट, डॉट बॉलची समाप्ती आपण पाहतोय. धावसंख्या सहा आहेत. नीरज आमच्यासोबत स्कोररच्या भूमिकेमध्ये बघा, टेक्निकल एक्सपर्ट डबल हिंद केसरी माणेरे, एक सिंगल मिळते, धावसंख्या सात. षटक क्रमांक दुसरं पूर्ण, दोन षटकाच्या समाप्तीनंतर सात धावा धावफलकावरती चार गड्यांच्या मोबदल्यामध्ये. बॉल तयार, लास्ट ओव्हर बॉलिंग मार्कवरती अविनाश. सात धावा झालेल्या आहेत फक्त. ड्राईव्ह केलाय गॅपमध्ये, ओ गुड फिल्डिंग, चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं तिकडे डीप मध्ये. Very good fielding. Amey थोडं बाजूला सारखं बघा, आम्हाला तिकडे काहीच दिसत नाहीये, लक्षात ठेवा. नीरज अपशब्द वापरू नका. लॉप केलाय नाही, या फटक्याला जागा नाही. अंडरआर्म क्रिकेटमध्ये विकेटचं पतन, फलंदाज बाद होतोय.
गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती विनाश ड्राईव्ह केलाय. ओ good fielding, what effort. काय क्षेत्ररक्षण आपल्याला पाहतोय. तीन धावा आपल्या संघासाठी वाचवल्या गेल्यात. What effort, काय प्रयत्न आपण पाहतोय. क्षेत्ररक्षण बघा, जबरदस्त क्षेत्ररक्षण. हे लहान मुलांना कोणीतरी सांगा बापरे, इथून तिथे खुर्च्या मध्ये वगैरे ठेवतायत. पुढे सरसावत खेळलाय फटका, स्वतः फॉलोथ्रू मध्ये अडवण्याचा प्रयत्न, टिचून मारलाय, फलंदाज बाद. आणखीन एक विकेटचं पतन आपण पाहतोय मैदानात. सिंधुदुर्ग पतपेढीचे मॅनेज पाटणकर साहेब, मॅनेजर साहेब बघा यांचं जे शुभागमन झालं, त्यांचं स्वागत आहे. Welcome, सुस्वागतम, शुभ स्वागतम साहेब आपल्या स्पर्धेच्या वतीने हार्दिक स्वागत. नाही मागून की पुढून, येस पडद्याला लागलाय चेंडू, पंच इशारा करताय चार धाव्यांचा चौकार आलाय. धावसंख्या चौकाराने मात्र आपण पाहतोय. येस स्क्रीनवर तुम्हाला दाखवलं जात आहे. सिंधुदुर्ग पतपेढीचे मॅनेजर पाटणकर साहेबांचे ते आगमन झाले, त्यांचं स्वागत, सुस्वागतम, शुभ स्वागतम. यावेळेस थोडक्यात बचावले गेलेत बघा, तिथे एक रन मिळते. षटक क्रमांक तीन पूर्ण, तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती चौदा. पॅनल्टी मायनस ना होत बेटा, त्यांना ऍड कर. इथे जेवढं आहे तेवढं राहू दे, चौदाच ठेव. यांचा स्कोरबोर्ड दोन्ही चालू करू आपण. धावा चौदा झालेल्या आहेत लक्षात ठेवा. आणि माऊली इलेव्हनचा स्कोरबोर्ड दोनने सुरू होईल. टॉस करून घ्या चला तिकडे लगेच. एन टी एम एम आणि Kimaya Packers, N T M M Kimaya Packers toss लगेच पूर्ण करून घ्या. एन टी एम एम आणि किमाया पॅकर्स.
टॉस तिथे केला जातोय. टॉस कंप्लीट. संदेश टॉस जिंकलाय, निर्णय काय कळवा. संदेश बॅटिंग. बेस्ट आहे, माईकचं कमी राहू दे, इकडनं कमी केलं. धावा झाल्या त्या दोन, दोन धावा धावफलकावरती. दोन धावा कसल्या तर त्या पॅनल्टीच्या, आणि पॅनल्टी कोणाला तर डीजे मयंक सुपर किंग्सला. ऑप्शनमध्ये एक खेळाडू कमी खरेदी केला होता, त्याची पॅनल्टी आहे. फटका चांगला आहे, पहिलाच बॉल प्लेअर डगआउटमध्ये पाठवलाय सिंगलसाठी. धावसंख्या तीन. पहिल्या बॉलवरती सिंगल मिळाली, तीन धावा धावफलकावरती आहेत. ऑनलाईन प्रेक्षक विचार करत असेल की पहिल्या बॉलवरती सिंगल आली, धावा तीन कशा, का दोन रन पॅनल्टीच्या आहेत, लक्षात ठेवा. विकेटवरती सावली येते, थोडा लांब राहा मित्र. ड्राईव्ह केलाय गॅपमध्ये, एक रन. सिंगलने धावसंख्या पुढे चार. Four runs on board. Target पंधरा धावांचं आहे, चार झालेल्या आहेत, अकरा करायच्या आहेत. Eleven still required. N T M M आणि किमया पॅकर्स आपण तयार राहायचं आहे. एन टी एम एम आणि किमया पॅकर्स, दुसा किंग राजा जोशी लक्षार्ध मला तर वाटतं पाच धावा धावफलकावरती, दहा धावांची गरज आहे. पुढे आला, ड्राईव्ह केला गॅपमध्ये, ओ फिल्डर तिकडे, गुड फिल्डिंग, चांगलं क्षेत्ररक्षण, what effort KP. धावसंख्या सहा, चौदा बॉल नऊची गरज या मॅचमध्ये. Mauli C.c आणि डीजे एम एस के मध्ये मॅच. त्यानंतर एन टी एम एम आणि किमया पॅकर्स तयार राहा. पुढे येऊन ऑन ड्राईव्ह केलाय एका धावेसाठी, आठ करायच्यात, आठ धावांची आता मात्र गरज आहे. मापक लक्ष डोळापुढे ठेवून सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये अविनाश आणि जयेश. व्हाईट बॉल कॉल, धावसंख्या आठ. कट करायचा होता चेंडू, संपर्क नाहीये, डॉट बॉलची समाप्ती झाली आहे. निर्धाव चेंडूची सांगता होत असताना आपण पाहतो आता उर्वरित समीकरण बारा बॉल सात. पहिल्या ओव्हरमध्ये आठ आलेल्या आहेत, आता पुढच्या दोन ओव्हरमध्ये करायच्यात सात धावा. बारा बॉल सातची गरज.
बारा चेंडू सातची गरज आहे. नो बॉल आणि नो प्लस वन, दोन धावा आपण पाहतोय. फक्त आणि फक्त पाच धावांची आता गरज असेल बारा चेंडूंमध्ये. बारा बॉल पाच. पुन्हा एकदा नो बॉल. सलगचा दुसरा नो बॉल आपण पाहतोय. चार करायच्यात आता, बारा बॉल चारची गरज. रोनित बारा बॉल पाच सोडून दिलाय. वाईट प्लस वन, फक्त तीन धावांची गरज, दोन धावांची गरज असेल. तीन औपचारिकता शिल्लक आहे फक्त असं आपण म्हणायला हरकत नाही. स्कोर is equal नाव, धावसंख्या समांतर. आता फक्त एका धावेची गरज असेल. धावसंख्या समांतर, फक्त एका धावेची गरज. आणि येस, औपचारिकता इथं पूर्ण. वाईट प्लस वन, दोन.